माझ्यासोबत आहेत भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिक अध्यक्षा आणि सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई यांच्यासोबत आपण इथे आज बातचीत करतोय. ताई, मुद्दा असा आहे, Baramati आता लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि उमेदवारी सुद्धा जाहीर सगळीकडे झालेली आहे. आणि आता Baramati मत मतदारसंघाचं जर आपण पाहिलं तर मला वाटतं उमेदवारी सुप्रियाताई सुळेंना पवार गटाकडून जाहीर झालेली आहे आणि सुनेत्रा पवारांना अजितदादा गटाकडून हे झालेलं आहे, उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हो,
त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
Baramati लोकसभा मतदारसंघातले आम्ही मतदार आहोत. खरं तर याच्या आधी तीन वेळा खासदार ज्या आहेत त्या Supriya Sule राहिलेल्या आहेत. तीन वेळा खासदार राहिल्यानंतर परत सुप्रिया सुळेंना कशाला उभं राहायचंय? ज्या कार्यकर्त्यांनी पंधरा वर्ष त्यांचं काम केलंय त्यातल्या एखाद्या कार्यकर्त्याला ते उमेदवारी देतील असं आम्हाला वाटलं होतं, ती दिली नाही. पुन्हा एकदा त्यांनी त्यांचीच उमेदवारी जी आहे ती पवार गटाकडून डिक्लेअर झाली. बरं, त्यांच्या विरोधात BJP दोन वर्ष झालं सांगतंय की आम्हाला Baramati चा गड राखायचा आहे आणि आपण तिथे भाजपचा उमेदवार देऊ, पण परत आता राष्ट्रवादीचाच उमेदवार तिथं दिला जातोय.
बरोबर.
बरं, राष्ट्रवादी गट जरी अजितदादा गट त्यांच्याबरोबर असेल तर उमेदवार कोण देत आहेत? पुन्हा पवार घरातलाच उमेदवार. मग लोकांनी मतदान नेमकं कुणाला करायचं? सुप्रिया सुळेंना केलं तरी ते पवार घराण्यात मतदान जाणार आहे, सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना केलं तरी ते पवार घराण्यात जाणार आहे. जिंकलेला उमेदवार जो कोणी जिंकेल तोही पवार घराण्यातला असेल आणि हरलेला उमेदवार जो आहे तोही पवार घराण्यातला आहे. म्हणजे जनतेची धूळफेक करण्याचा प्रयत्न जो आहे तो Baramati लोकसभा मतदारसंघात करण्यात येतोय. आणि Supriya Sule असतील, सुनेत्रा पवार असतील, अजितदादा असतील आणि पवार साहेब असतील, हे सगळे आतून एकत्रच आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर अनेक कार्यक्रमात ते एकत्र असतात. ते राखी बांधायला जातात तेव्हा सांगतात की माझं आणि भावाचं नातं जे आहे ते आहे तसंच आहे. आणि मग जेव्हा परवा दिवशी काहीतरी प्रचार करत असताना सुनेत्रा पवार आणि Supriya Sule या एकत्र भेटल्यावर गळाभेट घेतली.
हो,
मग गळाभेट घेण्याचे कारण काय? बरं, सुप्रिया सुळेंचं असं म्हणणं होतं की या माझ्या वहिनी आहेत, भावाची बायको आहे आणि म्हणून मी गळाभेट घेतली, हे माझे संस्कार आहेत. मग तुमचे जर संस्कार त्या घराण्याचे आहेत तर मग वहिनीच्या विरोधात उभं कशाला राहताय? म्हणजे तुम्ही काहीतरी सांगता, काहीतरी जे आहे ते एखादं लोकांनी टीका केली तर त्याच्यावर उत्तर देताय. म्हणजे दोघीही मिळून जे आहे ते जनतेचा विश्वासघात करतायत. Baramati लोकसभा मतदारसंघात एखादा असा उमेदवार पाहिजे की जो पवार घराण्याला पाडू शकेल. आतापर्यंत सुप्रिया सुळेंच्या विरोधात मतदान चार, साडेचार लाख, पाच लाख विरोधात मतदान आहे. मग विरोधातलं मतदान पवार घराण्याला संपवायचं का Baramati लोकसभा मतदारसंघातलं? कारण Baramati लोकसभा मतदारसंघात आता पवार घराण्यातलेच दोन्ही उमेदवार उभे राहत आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की Baramati लोक लोकसभा मतदारसंघामध्ये एखादा BJP च्या किंवा दुसऱ्या पक्षाचा उमेदवार द्यायला पाहिजे होतं असं तुमचं मत आहे?
भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार उभा करायचा, भारतीय जनता पार्टीने सांगितलं होतं की Supriya Sule Baramati लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत आणि त्या घराणेशाहीतून येतात. मग सुनेत्रा पवार कोण आहेत? सुनेत्रा पवारांचं तर काहीच काम नाही, फक्त अजितदादांची पत्नी म्हणून तुम्ही त्यांना उमेदवारी देताय. मग भाजप दुसरं काय करतंय? भाजपने घराणेशाहीतलाच उमेदवार दिला. त्यामुळे मला वाटतंय की भाजपला खरोखरच घराणेशाहीच्या विरोधात लढायचं असेल, घराणेशाही जर संपवायची असेल तर Baramati त कुठलाही सर्वसामान्य उमेदवार एखादा उभा करा, निश्चितच सुप्रिया सुळेंचा विरोध जो आहे तो पराभव तिथं होऊ शकतो.
नक्कीच जर एकंदरीत बघितलं आपण सुनेत्रा पवार आणि ज्या सुप्रियाताई सुळे ह्या पवार कुटुंबातले सदस्य आहेत आणि उमेदवारी ही पवार घराण्यातच जाते आणि मताचं विभाजन सुद्धा पवार घराण्यातच होणार आहे असं म्हणणं तृप्तीताई देसाईंचं आहे. तुमचं काय मत आहे खाली कमेंट्स बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह सतीश राठोड, धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.